रत्नागिरी क्रेडाईतर्फे वास्तुरंग दोन हजार तेवीसचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं आहे. त्याची जय्यत तयारी रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप इथं सुरू आहे. या निमित्तानं बावीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत रत्नागिरीकरांना आणि येणाऱ्या पर्यटकांना स्वप्नातील वास्तू खरेदी करण्याची संधी मिळणार आहे.
खरंच आनंद होतो आहे की क्रेडाई रत्नागिरी आयोजित अ, वास्तुरंग दोन हजार तेवीस हा आमचा सहावा प्रॉपर्टी एक्स्पो आहे. गेले पाच एक्स्पोमध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला होता आणि त्यामुळे आम्ही आज हा जो सहावा वास्तुरंग होतो आहे तो वेगळ्या थीमने आम्ही आज डिझाईन केला आहे. त्यासाठी आम्ही पुणा, मुंबई असेल, कोल्हापूर असेल की रत्नागिरी शहरातले जे नागरिक आज कामानिमित्त बाहेर असतात त्यांना रत्नागिरीमध्ये एक चांगल्या पद्धतीच्या प्रॉपर्टीज मिळाव्या ही थीम लक्षात ठेवून आम्ही त्याची मार्केटिंग करण्याचा किंवा लोकांना वेकेशनच्या निमित्ताने आज हा घराचं जे त्यांचं स्वप्न आहे ते खूप व्यवस्थित आणि बघून पूर्ण होईल याची खात्री देऊन त्या पद्धतीने आम्ही आज ॲडव्हर्टाईज केलेली आहे.
रत्नागिरी शहरातील आणि आसपासचे विकासक या ठिकाणी आपापले स्टॉल सुंदर कसे दिसतील यासाठी प्रयत्नशील आहेत. शुक्रवारी साडेचार वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. त्याआधी आपापले स्टॉल्स कसे पूर्ण होतील याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
या कार्यक्रमाला आमच्या येथे उद्घाटक म्हणून किरणजी सामंत, नंतर जिल्हाधिकारी, नंतर आपले एस पी साहेब आणि सी ओ साहेब झेड पी, बाकी अन्य लोक येणार आहेत. आणि ह्या लोकांतर्फे उद्घाटन झाल्यानंतर आपले पालकमंत्री रविवारी अ, रत्नागिरीमध्ये येणार आहेत. त्यावेळी पालकमंत्री अ, उदयजी सामंत हे आपल्या स्टॉलना सगळ्या व्हिजिट करणार आहेत. तेव्हा सर्व रत्नागिरीकरांनी आणि बाहेरच्या लोकांनी येऊन इथल्या एक्स्पोचा मा फायदा करून घ्यावा या एक्स्पोचा आणि आपलं ग- स्वप्नातील घर घ्या, विकत घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
एकाच छताखाली जास्तीत जास्त प्रॉपर्टी पाहण्याची संधी रत्नागिरीकरांना आणि येणाऱ्या पर्यटकांना मिळावी यासाठी या कोकण प्रॉपर्टी एक्स्पोचं आयोजन करण्यात आल्याचं क्रेडाईच्या सदस्यांनी सांगितलं आहे.
आज आपण हा वास्तुरंग एक्सपो जो आपण क्रेडाईच्या मार्फत आपण अ, जे केलेला आहे त्या ठिकाणी सर्व बिल्डर, सप्लायर, मटेरियल सप्लायर सगळ्यांचे इकडे स्टॉल असणार आहेत आणि एका कस्टमरला खूप प्रकारचे मिडल बजेटपासून हाय बजेटपर्यंत सर्व प्रकारचे फ्लॅट, बंगलोज एका ठिकाणी एका दालनात व्हरायटीज ऑफ प्रॉपर्टीज इकडे त्यांना बघण्यामध्ये चॉईस मिळेल. त्यानंतर फ्लॅट किंवा त्यांच्या बंगल्यामध्ये लागणारी जी काही वस्तू आहे, स्लायडिंग म्हणा, ग्रेनाईट म्हणा, फ्लोरिंग म्हणा, गार्डनिंग म्हणा, इतर सगळ्या वस्तूचा आपण इथे स्टॉल एक्झिबिशनला महोत्सव केलेला आहे. त्यामुळे एका कस्टमरला एका ठिकाणी एका दालनात एका जागेवर सगळ्या वस्तूच्या व्हरायटीज मिळतील बघायला, जेणेकरून त्यांना कुठलाही त्रासही होणार नाही आणि वेगवेगळ्या ठिकाणी मुंबई, कोल्हापूरला जायची पण गरज नाही. सगळे आपण एका दालनात त्याची प्रोव्हिजन केलेली आहे.
वास्तुरंग दोन हजार तेवीस यशस्वी व्हावा यासाठी क्रेडाईचे सर्व सदस्य, रत्नागिरीतील विकासक जोमानं प्रयत्न करताना दिसत आहेत. गेल्या बारा वर्षांची परंपरा यंदा देखील त्याच जोमाने, त्याच जोशाने सुरू राहील असा विश्वास सर्वजण व्यक्त करत आहेत. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.